शिरगाव ग्रामपंचायतीच्या आर्थिक गैरव्यवहाराबाबत ग्रामपंचायत सदस्य यांची गटविकास अधिकारी व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे चौकशीची मागणी. शहापूर तालुक्यातील शिरगाव ग्रामपंचायतच्या सरपंच व ग्रामसेविका यांनी आर्थिक भ्रष्टाचार केला असून याची सखोल चौकशी करण्याची मागणी शिरगाव ग्रामपंचायत सदस्य ध्रुवी दांडकर यांनी गटविकास अधिकारी शहापूर व जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन केले आहे. शिरगाव ग्रामपंचायत अंतर्गत सर्वे नंबर 226मध्ये बांधकामासाठी ना हरकत दाखला देऊन आर्थिक गैरव्यवहार करून नियमबाह्य पद्धतीने सरपंच व ग्रामसेविकेने ना हरकत दाखला दिल्याचे ग्रामपंचायत सदस्या ध्रुवी दांडकर यांचे म्हणणे आहे. 28 एप्रिल 2023 रोजी ना हरकत दाखला देताना मासिक सभा व ग्रामसभेची कोणताही ठराव न घेता आर्थिक व्यवहार करून हा दाखला दिला आहे आणि सदर ठिकाणी फक्त 8 बांधकामं झाली असताना ग्रामसेविका आणि सरपंच यांनी बोगस पावती पुस्तक वापरून 42 घरपट्ट्यांच्या पावत्या दिल्या आहेत. ग्रामसेवक व सरपंच यांनी चुकीच्या पद्धतीने दाखले देऊन घरपट्टी आकारली आहे. यामध्ये आर्थिक व्यवहार करण्यात आला असल्याचा आरोप ग्रामपंचायत सदस्या ध्रुवी दांडकर यांनी केला असून या गोष्टीची सखोल चौकशीची मागणी त्यांनी केली आहे. News reporter Prasad Bhoir, Mashal news network.